हो सर मुंबईमध्ये एक ठिकाण तात्रांना पुढे आलेला आहे आणि तुमच्या पक्षाचे नेते उपनेते सरकारकडे माझी चर्चा पोलिसांबरोबर खरं म्हणजे कायद्यासमोर सगळे समान सरकार समोर समोर देखील सगळ्या घटना एक समानतेने आम्ही पाहतो त्यामुळे ही घटना जी आहे याला काही वेगळा न्याय मिळतो लागणार नाही एक वेगळा नियम नाही जे होईल ते कायदेशीर होईल था काम पोलीस करणार नाही वाचवण्याचं काम पोलीस करणार नाही आहे दुःखद आहे आणि म्हणून या घटना वारंवार होऊ नये यासाठी देखील शासन म्हणून नक्कीच यामध्ये गृह विभाग नक्की उपाययोजना करेल परंतु या केस मध्ये कुणालाही पाठीशी घातलं जाणार नाही एवढंच मी या प्रसंगी सांगतो कायद्यासमोर त्यामुळे पहिली गोष्ट तर असं समजण्याचं कारणच नाही की या घटनेमध्ये कोण कुणाला पाठीशी घे जरी तो कार्यकर्ता शिवसेना पक्षाचा असला तरी सुद्धा सर्वांना समान न्याय लागू करण्याचं काम आपलं सरकार या राज्यामध्ये सर्वसामान्य माणसाचं सरकार आहे आणि या राज्यामध्ये सर्वांना समान न्याय देण्याचा भूमिका निवडणुकी आहे विधान परिषद विधान परिषदेच्या निवडणुका नऊ जागा आमच्या आहेत नऊ जागा जिंकणार जो मुंबई में जो घटना जो हुई है बहुत ही दुर्भाग्यपूर्ण है दुखद है और मैंने पुलिस के साथ बात की है मेरी बातचीत हुई है इसमें कोई भी हो उसको एक नजरिए से देखा जाएगा किसी को भी बख्शा नहीं जाएगा कानूनी कार्रवाई जो है वो सख्त की जाएगी नियम के अनुसार तो जो भी हो कानून के सामने सब बराबर है खर हो म्हणजे काँग्रेसला हे म्हणण्याचा अधिकारच नाही जस आपण म्हणतो अशा प्रकारचं काँग्रेसच्या काळामध्ये झाले कॉमनवेल्थ घोटाळा कोळसा घोटाळा ऑगस्टा कुठला तो, तो जी स्कॅम कोळसा घोटाळा चारा घोटाळा शेणाचा घोटाळा किती घोटाळे झाले नॅशनल हेरॉल्डचा घोटाळा सगळे घोटाळ्यांची मालिका एवढी होती की दोन हजार चौदा करून टाकलं दोन हजार एकोणीसला ला पण त्यांना भोगावं लागलं दोन हजार चोवीसला ला पण त्यांना तेच करावं लागलं म्हणजे जनतेने त्यांना घरी बसवलं याचं कारण त्यांनी बघा काँग्रेसने केलेले घोटाळे जनतेच्या समोर आहेत कट कमिशन आणि करप्शन ही त्रिसूत्री ती काँग्रेसच्या काळात आपण पाहिली आणि म्हणून दोन हजार चोवीस ला जंग जंग पछाडलं त्यांनी मोदींना हरवण्यासाठी मोदींना हटवण्यासाठी परंतु या देशातल्या जनतेने मोदींना पुन्हा प्रधानमंत्री बनवलं पण काँग्रेसला बनवलं नाही याचा अर्थ लक्षात घ्या ज्या मोदींनी दहा वर्ष कारभार केला त्यांच्यावर एकही करप्शनचा डाग लागलेला नाही घोटाळ्याचा डाग लावू शकले नाही आणि म्हणून काँग्रेसला घोटाळ्यावर करप्शन वर बोलण्याचा नैतिक अधिकार नाही आपण पाहत आहात भास्कर पब्लिकेशन प्रस्तुत बी बी एल मराठी बातमी निपक्ष सदैव दक्ष